Hello guys, welcome back to our channel. खूप दिवसाने परत भेटतोय. घसा थोडा बसलाय, सो आवाज यायला मुश्किल होईल, म्हणून जास्त काही बोलत नाही. थंबनेलवरून समजून जाल व्लॉग कसला आहे काय. सो पुढे कंटिन्यू करूया, जास्त बोलणार नाही. बोल, स्टार्ट कर. माझा कसा बसलाय ना. बोल. Hello, welcome back to our channel. Welcome back to our channel.
समोर बघ,
सरळ बस, तिरका नको बस, सरळ बस हा.
बसली ती आली ती.
Hello guys, welcome back. परत welcome करते. आम्ही इथून मगाशी गेलो तुषारच्या घरी, त्याला माकू घातलं, सगळं झालं. त्याच्यानंतर आम्ही दोघी गेलो होतो जावेद हबीबमध्ये ब्लो ड्राय करायला. आता तुम्ही बोलाल दोन म्हशी कुठून आल्यात.
केस सोडून आहोत.
सो आता घरी पोचलोय, घरून तयारी करून मग हॉलवर जाणार. तोपर्यंत ब्लॉग बघायला विसरू नका, पुढे कंटिन्यू करा. सो गाईज, आता आम्ही रेडी होऊन चाललोय फंक्शनला.
आणि लोक गेलेले आहेत पुढे पुढच्या टॅक्सीत, आम्ही पाचच्या टॅक्सीमध्ये आहे. डॉली.
अरे राहिलेला ब्लॉग सांग आता, कुठे चाललोय काय?
काय आता चाललोय आपण केक आणायला. कशासाठी? तुषारच्या एंगेजमेंटसाठी.
तीन किलो मधला एक चमचा, एक किलो आम्हाला.
दोन किलो केक त्यांना, राहिला तर आपल्याला.
आणि हा ब्लॉग त्यांनी बघू दे. हाय कर. ओय
हाय.
तुझं काय?
काय नाही तर सपोर्टिव्ह कास्ट आहे.
तो बोट लावायला. चला भेटूया.
अरे मी आणि चिंगी ना, मी आणि चिंगी वीस मूर्ती आणि बोलतात ना साखर.
ही फक्त खायला आली.
चीज बॉल्स भांडून खाणार आहे.
हाय कर.
आणि हे उपाशी मित्र मंडळ.
अरे तू काळा आहे, तो तुझ्यावर कॅमेरा आला की आता उजेड आल्याबद्दल. कुठला डान्स करणार आहात?
मैं डालू ताल पे भंगड़ा.
फ्रंटला झेंडा. हे बघा इथे. अरे व्लॉग. हा बघा, लुक तरी चांगला दे.
शी गाईज, हा बघा, ती बघा इन्स्टा मॉडेल बसली आहे बघा कशी मला ओरडते, धमकी देते. त्याच्या मागे अजून एक ती बघा, ही वाली इन्स्टा मॉडेल. ही बघा, ही आमची नवीन नवरी सिंदूर लावून आली आहे.
फोन लाव ना.
नमस्कार. राणे आणि येरुणकर या परिवारातर्फे आपल्या सगळ्यांचं स्वागत, स्वागत, स्वागत. आपण इथे एका विशिष्ट कार्यक्रमासाठी आलेलो आहोत, त्यामुळे हाताने टाळी वाजवताना देखील आपण टाळीच वाजवतोय, टाळीचा अपभ्रंश करत नाही आहोत हे लक्षात घ्यायचं. शिस्त ही आयुष्याला फार महत्वाची असते आणि ती आपण सोडायची नाही.
आता आपण रिंग सेरेमनीकडे जाणार आहोत. रिंग सेरेमनी म्हणजे दोघांचे एकमेकाला अंगठा घालतील, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची ते लोक मागणी करतील. त्यांना भरपूर आशीर्वाद द्या त्यांच्या भावी संसारासाठी. दोघे या. आपला सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी हे विवाहोत्सुक कपल आपल्या समोर आलेलं आहे. दोघांनी पाया पडा, भरपूर आशीर्वाद द्या. संसाराची नवीन युगाची सुरुवात करतायत. ठीक आहे. आणि पुढील कार्यक्रम राण्यांच्या पद्धतीप्रमाणे सुरू होईल.
टिकलीच पडली. आला की एकदमच उजेड येतो, नाही तर काहीच नाही. बघ ना,
ब्राईटनेस सेटिंग होते.
पण इथे काळोखच आहे.
निखिल, निखिल, स्माइल दे. अरे स्माइल तर दे.
मोबाईल मोबाईल मागे ना. अजित मागे, अजित साईडला राहा. ए बसून बसून.
चला
ए चल जाऊया ना.
हे बाबा
बाबू ए पायात काढला.
नाही तरी पण ते गोरीच दिसते.
ह्यांचं पटकन आटपला साखरपुडा. हो, ह्यांचं पटकन झालं.
सो गाईज हॅलो, आजचा मेन्यू आजचा मेन्यू मी तुम्हाला दाखवते. वरण भात हॉटेलच्या भाषेत, छोलेची भाजी, काबुली चणे, ही वडी छान आहे, केक, बासुंदी,
बासुंदी, पापड,
पनीरची भाजी,
पापड,
पापड, हे फुलके.
त्याची त्याची अरे त्याची होती.
शेत तोंड वाकडं काय करते त्याची बिची बोललेलं. आणि हे बघ.
भाऊजींचा ताट कुठे गेले?
किरण किरण जरा पाणी आणून देशील?
हा बोला ना.
ते बघ तिथे समोर आहे.
हे आणतो एक मिनिट.
थांब जरा देणार.
भाऊजी कुठे?
तू भी जिंदाबाद, चले रंग जमा दे, हम पे बने सभी मतवाले।
हेलो हेलो, तू फ्लोर पे जब है आई, येलो येलो, बड़ी सॉलिड मस्ती छाई।
हेलो हेलो, तू मच है तुमने कटाई, येलो येलो कंट्रोल करो।
हे प्राप्तीचा कॉल येतोय. हॅलो, कॉल येतोय प्राप्तीचा.
तुला बघून बघून गेलो या कुणाचं बांधण झालं या.
तुला बघून बघून गेलो या
तुला बघून बघून गेलो या तुंबून, उन्हाचं चांदण झालं या. वारा शिरलई अंगात, आलो या रंगात, तुझ्यात गुंतून गेलो या. माझ्या उरात धडधड कशी होती या फडफड, माझ्या उरात धडधड होती या फडफड, जीवात पाखरू झालं या. मला उडू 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 झालं या. मला उडू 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 झालं या.